ते जे स्टेजवर घडणारा जो प्रसंग आहे ना, तो किती खरा होईल याच्यासाठी एवढ्या उन्हात आम्ही तडमडत येतो सगळीकडे, बाकी काही नाही बघ. <laughs>
असं म्हणतात की कलाकृतीने अस्वस्थ माणसाला शांत करावं आणि शांत माणसाला हलवून टाकावं, तर ते हे नाटक काम करतंय असं वाटतंय की ते एजलेसली तो या आमच्या ड्युओकडे बघतो, ही महत्त्वाची गोष्ट आहे. की ऋषिकेश दादाने एक 17-18वा प्रयोग झाल्यानंतर असं प्रयोगानंतर मला एकदा फोन केला तर तुम्हाला म्हणाला, दाते अरे मला गेले काही प्रयोग तुला सांगायचं होतं, तर त्या बोटीवरच्या सीनला तू जे असं रिॲक्ट होतोस ना त्याऐवजी मला असं वाटतंय की त्या पात्राला हे पण वाटू शकतं का, तर काय ते सांगत नाही, कारण ते नाटक बघण्यातली मजा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की प्रयोग क्रमांक 1 ते प्रयोग क्रमांक 25 आम्ही अधिकअधिक यूज टू होण्यापेक्षा अधिकअधिक असे हे झालोय, ग्रो झालोय या नाटकाबरोबर. आणि आम्हाला प्रत्येक प्रयोगात आजही नवीन नवीन जागा सापडतात, नवीन मज्जा सापडते. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं जे असतं नाटक करताना म्हणजे आपल्या अनुभवाबरोबरच प्रेक्षकांचा अनुभव काय आहे, तर प्रेक्षक इतक्या उत्कट प्रतिक्रिया देतात भेटून प्रयोगानंतर, त्यांचा कधी घट्ट मिठी मारतात, स्वतःचे अनुभव सांगतात आणि आम्ही नीट कान देऊन वेळ देऊन हे सगळं ऐकतोसुद्धा. कारण आम्ही जे काही इतके 2 तास इथे सादर केलं आहे त्यातून काही खरंच वैयक्तिक अनुभव जर तयार झाला असेल त्यांच्यासाठी आणि त्यांना तो सांगावा असं वाटत असेल तर त्यासाठीच हे सगळं हा अट्टहास चालला आहे असं वाटतं. तर फार मजा येते हे सगळं करताना आणि या नाटकाचे प्रयोग करताना खूप खूप मजा येते. माझ्यासाठी याबरोबरच सगळ्यात महत्त्वाचं टेक अवे असं आहे की ऋषिकेश दादासारखा अप्रतिम माणूस यात सहकलाकार आहे, शिल्पाताईसारखी अप्रतिम व्यक्ती सहकलाकार आहे, महेश सुभेदार, दिनेश सिंग, चिन्मय पटवर्धन ही माणसं, म्हणजे सगळी कास्ट उत्तम जमून येणं म्हणजे चांगले कलाकार खूप असतात पण चांगले सहकलाकार फार क्वचित अनुभवायला मिळतात. त्यातलं हे एक नाटक आहे मला वाटतं.
या नाटकामधले जे मुद्दे मांडलेत आणि ज्या नातेसंबंधाबद्दल बोललं गेले ते इतक्या सहजासहजी एरवी कधी नाटकं या विषयावर आली नाहीत, त्यामुळे लोकांना एक याचा एक सुखद धक्का बसतो नाटक बघून. एका नाटकामध्ये काय काय अपेक्षित असतं, मनोरंजन किती किती पद्धतीनं असू शकतं, तर त्याच्यामध्ये एक तर धक्कातंत्र सतत आहे, पण त्याला आधेमध्ये ह्युमरची जोड आहे. पण जे भावनिक लोकांना थोडंसं नात्यासंबंधी गंभीर आणि असं गलबलून जायला जे होतं ते त्यांना आवडतंच. तशी सोय म्हणण्यापेक्षा ती गरज या नात्यांमधली या नाटकात आहेच. असे इंटेन्स रोल करण्यासाठी एक म्हणजे काय आहे की म्हणजे जसे प्रेक्षक अत्यंत निकोप लागतात तसे सहकलाकार पण अत्यंत निकोप लागतात. <clears throat> असं काही काही वेळेला काही नटांच्या नशिबात येतं की आता प्रयोग लागलाच आहे, जायचं आला आता ह्यांची तोंडं बघायला लागणार, असं इथं नसून वेळेत जाऊन आता म्हणजे रोज जरी भेटलो तरी भेटल्यानंतर साधारणतः नव्यानं भेटतोय की काय असं आमच्याकडं मौज असते ती, आणि ती सर्वांना सगळेच जण ठेवतात. आणि त्याहीपेक्षा काय आहे की सगळेच कलाकार आपलं काम अत्यंत सिन्सिअरली जेव्हा करतात ना तेव्हा स्टेजवर एक लोकांना वाटतं नाटकाबाहेरची मजा आणि अमुक झालं आणि तमुक झालं किंवा ऐन वेळेला काय फजिती झाली ह्याच्यात एक जळला सगळ्यांना इंटरेस्ट असतो. खरी मजा जी असते ती प्रयोगागणिक आपल्याच पात्राची आपली मानसिक भावनिक उकल होता होता ऐन वेळेला स्टेजवर पात्र म्हणून रिॲक्ट होण्यामध्ये रिहर्सल नाही झाली आधी किंवा चर्चा नाही झाली आहे, पण चालू सीनमध्ये आपोआप दोन पात्र ती दोन व्यक्तिरेखा म्हणून ती दोन वेगळी जिवंत माणसं म्हणून एकमेकाला नव्यानं रिॲक्ट होणं जे आहे ना ह्या स्टेजला आलो आहे की असं झालं आहे काही सीन्समध्ये की त्यालाही माहीत नाही की असं काय अशी रिॲक्शन येणार आहे किंवा काय.
निश्चित. एक आमच्या नाटकात ज्या व्हिज्युअलचं पण खूप लोक कौतुक करत आहेत ते हाऊसबोट, बर्फ आणि असा एक काश्मीरचा मोठा प्रसंग आहे. तर बघ ना, म्हणजे ह्याच्यातही किती गंमत आहे की ऋषिकेश दादानी एक 17-18वा प्रयोग झाल्यानंतर असं प्रयोगानंतर मला एकदा फोन केला आणि एका म्हणलं प्रयोग खूप झाले की आपण प्रयोग कसा झाला याच्यावर खूप चर्चा नाही करत, मग करतो पण अशी डिटेल नाही करत. पण त्यांचा मला फोन आला आणि तो मला म्हणाला, दाते अरे मला गेले काही प्रयोग तुला सांगायचं होतं, तर त्या बोटीवरच्या सीनला तू जे असं रिॲक्ट होतोस ना त्याऐवजी मला असं वाटतंय की त्या पात्राला हे पण वाटू शकतं का, तर काय ते सांगत नाही कारण ते नाटक बघण्यातली मजा आहे. आणि मला सडनली रिअलाइज झालं की हो रे बरोबर आहे, आणि माझ्या मनात हे येऊन गेलंय पूर्वी पण मी ते अंमलात नव्हतं आणलं, हे बरोबर आहे पण तू म्हणतोस ते मी पुढच्या प्रयोगापासून हे करून बघतो आणि मी ते करून पाहिलं. So it is very rare की प्रयोग संख्या वाढत गेल्यावर क्वालिटेटिव्ह चेंजेस होतील नाटकामध्ये किंवा असे इंटरप्रिटेशन वाईज चेंजेस होतील, असं फार कमी वेळेला होतं, पण ते त्यांनी केलं. आता तो सिनियर आहे मला, तरीसुद्धा मी एखाद वेळेला त्याला हे म्हणून बघितलं की अरे मला तू इथे असं म्हणलास तर थोडंसं ते करेक्शन पण नसतं, कारण मी काय करेक्ट करणार, ते अप्रतिमच एक्सप्लोरेटिव्ह आहे तो स्वतः. पण हे असं तू केलंस तर मला हे पण रिॲक्ट होता येईल, अरे मग करतो की त्याला काय होतंय, म्हणून त्यांनी लगेच ते चेंज, असं पण 2-3 वेळेला झालेलं आहे. सो त्याचं इथे मी करायचं म्हणून करत नाही कौतुक, पण जेन्युनली हे असं आहे की ते एजलेसली तो या आमच्या ड्युओकडे बघतो, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि याचबरोबर आज माझी 25वा प्रयोग पुढच्या काही वेळात आमचा सुरू होईल.
तर यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की माझा सगळ्यात जवळचा मित्र आशिष दातीर नावाचा, जो प्रयोग क्रमांक 1ला आला होता शुभारंभाच्या प्रयोगाला, त्याला खूप आवडलं होतं नाटक, पण त्याने मला काही गोष्टी सांगितल्या होत्या की मला हे वाटते रे, ते वाटते रे, ते वाटते. तर आज 25व्या प्रयोगाच्या टप्प्याला काय करतोय मी हे बघण्यासाठी तो पुन्हा आलेला आहे. तिथे तू पॅन करू शकतेस तुला हवं तर. तर तो येऊन बसलेला आहे नाटकाला. तर आज ती पण एक परीक्षा आहे की मोठ्या प्रेक्षक वर्गासमोर आज शिवाजी मंदिर फुल आहे जवळजवळ, आणि ह्या एका प्रेक्षकासाठी पण नव्याने काम करायचं आहे.
नाही नाही, तू आता हे जे म्हणालास ना की मुळात ते नाटक चांगलं होणं किंवा अधिक परिपक्व होत राहणं किंवा बऱ्याच वेळेला बऱ्याच गोष्टी अत्यंत बारीक बारीक सुटतात, नव्यानं सुचतात किंवा ज्या ती वीण घट्ट व्हायला हवी अशा वेळेला ते खरं काय म्हणजे आता ते मी आता क्रोनॉलॉजिकली तुझ्यापेक्षा मी वयानं मोठा आहे एवढाच त्यातला भाग, पण ह्याचं फार कौतुक व्हावं असं काय नाही आहे रे.
ओके.
म्हणजे हां, म्हणजे असं हा काय मुद्दा नाही आहे. को ॲक्टर असतो, म्हणजे ते मिळूनच असतं काम ते. तर ऐन वेळेला स्टेजवर नवीन सुचलेली गोष्ट ती ऐन वेळेला स्टेजवर केल्यावर समोरचं पात्रही लगेच समजून उमजून अत्यंत त्या अर्थानं रिॲक्ट होणं आणि परत प्रयोग झाल्यानंतर त्या विषयावर आमची अनेक प्रयोग चर्चाच नाही अशा. आणि नंतर मी म्हटलं की अरे हे आपोआप होत गेलं आणि तोही ते आपोआप आपोआप रिॲक्ट करत गेला. ते जे स्टेजवर घडणारा जो प्रसंग आहे ना तो किती खरा होईल याच्यासाठी एवढ्या उन्हात आम्ही तडमडत येतो सगळीकडे, बाकी काही नाही बघतो. <laughs>
आज या काळात मराठी रंगभूमीवर फार अप्रतिम निरनिराळ्या विषयाची नाटकं येत आहेत. तर नक्कीच थोडी आत्मस्तुती करतो, पण आमचं नाटकही त्या त्या प्रवाहाचा एक भाग आहे की आम्ही फार नवीन विषय घेऊन आलेलो आहोत आणि याचं क्रेडिट संजय जमखंडी, आमचा लेखक दिग्दर्शक, त्याचं आहे. मानसिक आरोग्य हे आपण अशा काळात आहोत की त्या विषयाला सरफेस मिळालेला आहे आणि लोकं ओळखू लागलेत मानसिक आजार, त्याचं भान आलं आहे लोकांना. यामध्ये आम्ही मानसिक आजार हा अंगभूत विषय असलेलं एक नाटक घेऊन आलेलो आहोत, Me vs Me हे. आणि नंतर प्रेक्षक, मी फ्रँकली नाटकाच्या विषयाविषयी बोलूच शकतो, कितीही वेळ बोलू शकतो, पण प्रेक्षकांना ते भिडतंय हे खूप महत्त्वाचं आहे. नंतर येऊन लोकं हे म्हणतात की ही खूप सिक्रेटिव्ह गोष्ट असते यार, म्हणजे लोकं पटकन मानसिक त्रासाविषयी स्वतःच्या मोकळेपणे बोलत नाहीत, पण नंतर येऊन लोकं म्हणतात मी 4 वर्ष मेडिकेशनवर होतो, मी आत्ता नैराश्यात आहे, पण धीर आला हे नाटक बघून, मी माझ्या वडिलांबरोबर आलो होतो. अशी एक प्रेक्षक होती जी म्हणाली की मी एका व्यक्तीबरोबर आले होते इथे, ज्या आमचं नातं जरा गेले 4 वर्ष बिनसलं होतं, पण हे नाटक आणि त्यातले अमुक अमुक मुद्दे पाहिल्यानंतर आम्ही नव्याने बोलू लागलोय एकमेकांशी. तर काय असतं दुसरं, असं म्हणतात की कलाकृतीने अस्वस्थ माणसाला शांत करावं आणि शांत माणसाला हलवून टाकावं, तर ते हे नाटक काम करतंय असं वाटतंय. तर जरूर Me vs Me हे नाटकाचं नाव असं का आहे याच्याविषयी खूप चर्चा होते, विचारतात लोकं, आणि नाटक पाहिल्यानंतर सुसंगती त्यांनाच लागते त्या गोष्टीची. तर माझं आव्हान आहे लोकांना की तुमच्या जवळच्या नाट्यगृहात, आम्ही महाराष्ट्रभर प्रयोग करतो आहोत या नाटकाचे, आणि थोडं अनकन्व्हेन्शनल नाटक आहे पण सहकुटुंब पाहावं असं नाटक आहे. तर जरूर तुमच्या जवळच्या नाट्यगृहात पेपर ॲड, इंस्टाग्राम या सगळ्यावर लक्ष ठेवा आणि आमचं नाटक जरूर बघा.